नमस्कार मंडळी, आज आपण भुलाबाईचं जे चौथं गाणं आहे त्या चौथ्या गाण्याकडे आपण वळूयात. या गाण्यामध्ये राळ्याचा उल्लेख केलेला आहे आणि हे राळे म्हणजे ही भगरीसारखं असते आणि याचा उपयोग जो आहे तो उपासाला खाण्यासाठी याचा वापर केला जातो. नदीच्या काठी राळे पेरले बाई राळे पेरले, एके दिवशी काऊ आला बाई काऊ आला, एकच कणीस तोडून नेलं त्याने तोडून नेलं, सईच्या अंगणात टाकून दिलं बाई टाकून दिलं, सईने उचलून घरात नेलं बाई घरात नेलं, कांडून कोंडून राळे केले बाई राळे केले, राळे घेऊन बाजारात गेली बाई बाजारात गेली, एक पैशाच्या बांगड्या भरल्या बाई बांगड्या भरल्या, दोन पैशांची घागर आणली बाई घागर आणली, घागर घेऊन पाण्याला गेली ती पाण्याला गेली, मधल्या बोटाला विंचू चावला बाई विंचू चावला, आला ग सासरचा वैद्य, डोक्याला टोपी फाटकी तुटकी, अंगात सदरा फाटका तुटका, नेसायला धोतर फाटका तुटका, हातात काठी जळक लाकूड, कसा दिसतो बाई भिकाऱ्यावानी बाई भिकाऱ्यावानी. आला ग माहेरचा वैद्य, आला ग माहेरचा वैद्य, डोक्यावर टोपी जरी काठी, अंगात सदरा मखमलीचा, नेसायला धोतर जरी काठी, हातात काठी पंचरंगी, तोंडात विडा सोन्याचा गोळा, कसा दिसतो ग बाई राजावाणी बाई राजावाणी, कसा दिसतो ग बाई राजावाणी बाई राजावाणी. Thank you.